सुशील विचारधारा बहुउद्देशीय सामाजिक संस्थेतर्फे रविवार दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी सहा या वेळेत पुष्पस्नेह लॉन, अंत्रोळीकर नगर, बाग एक, भाग्योदय सोसायटी, ओटगी रोड येथे चौथा वीरशैव कक्कय्या ढोर समाजाचा थेट वधूवर परिचय मेळावा मोठ्या थाटात व उत्साहात संपन्न झाला. प्रारंभी वीरशैव कक्कय्या महाराजांना अभिवादन करण्यात आले. या मेळाव्यात महाराष्ट्रासह आंध्र प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा तसेच परदेशातील समाजबांधवांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदविला. समाजातील इच्छुक वधूवरांचा समोरासमोर थेट परिचय गणेश कटकदोंड यांनी ध्वनिक्षेपकावरून करून दिला.
मी सॉफ्टवेअर इंजिनियर आहे आणि माझं पॅकेज सिक्स्टीन लॅक्स आहे. अ, माझं शिक्षण बी I T झालेलं आहे. माझ्या अपेक्षा आहेत की मुलगा निर्व्यसनी असावा आणि प्रोग्रेसिव्ह थिंकिंगचा असावा.
माझं शिक्षण, मी डेंटिस्ट आहे. माझं एम डी एस कंप्लीट झालं आहे प्रॉस्थोडॉन्टिस्ट या ब्रांचमध्ये. सध्या मी मालेगाव येथे अ, हॉस्पिटलमध्ये प्रॅक्टिस करते. अ, माझं कन्सल्टेशन आणि प्रॅक्टिस दोन्ही मिळून थर्टी फॉर्टी थाउजंड होतात सध्या. हां, एक्सपेक्टेशन्स मला नॉन मेडिको, मेडिको दोन्ही चालतील. रिस्पेक्टफुल असावं आणि फॅमिली सपोर्टिव्ह असावी डेंटल प्रॅक्टिससाठी.
माझं शिक्षण आहे पॅथॉलॉजी. मी पॅथॉलॉजिस्ट आहे. B S C M L T आणि डी एम एल टी झालेला आहे.
अ, माझी क्वालिफिकेशन बी इंजिनिअरिंग झालं आहे, सी एस. मी निपाणीमध्ये राहते. जॉब करत होते एम्फेसिसमध्ये, पण आता नाही करत आहे, पण in future I do the job. अपेक्षा वेल एज्युकेटेड आणि वेल सेटल असला.
माझं शिक्षण एम कॉम झालेलं आहे आणि सी ए ऑफिसमध्ये अकाउंटंट आहे आणि माझा मंथली इन्कम पंचवीस हजार आणि अपेक्षा आहे ग्रॅज्युएट असावी.
शिक्षण B A D T Ed. व्यवसाय सहशिक्षक आहे परमनंट. तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर प्रॉपर. मासिक उत्पन्न सत्तर हजार, वार्षिक उत्पन्न आठ लाख चाळीस हजार. मनमिळाऊ, गृहिणी असावी.
मेळाव्याच्या ठिकाणी वधूवरांचे छायाचित्र काढण्याची उत्तम सोय केली होती. तीन एलईडी स्क्रीनवर या मेळाव्याचे प्रक्षेपण करण्यात आले. लॉनच्या समोरील प्रांगणात नयनरम्य व आकर्षक रंगावली साकारण्यात आली होती. वधूवर परिचय मेळावा ऐतिहासिक व सुनियोजित झाल्याची प्रतिक्रिया मेळाव्यास उपस्थित पाहुण्यांनी देत आपले अनुभव कथन केले.
माझं नाव विजय धर्मापोळ. मी मुंबई या ठिकाणीतून आलेला आहे. हा वधूवर मेळावा जे सच्चिदानंद संस्थापक अध्यक्ष व त्यांच्या इतर कार्यकर्त्यांनी घेतलेला आहे, तो अतिशय अलोभनीय, सुंदर, छान आणि एकदम सुसज्जपणाने लोकांना कळेल असा, नाहीतर बा महाराष्ट्रातील सगळेच वधूवर मेळावे भाषण आणि सत्कार, मान्यवराचे सत्कार याच्यामध्ये पहिला सत्र निघून जातो आणि आलेल्या वधूवर पालकांचा किंवा वधूवर इच्छुकांचा परिचय अल्प कालावधीत होतो, कधीकधी हो पूर्ण होत देखील नाही. हा कार्यक्रम पाहून आम्हाला त्या कार्यकर्त्यांनाही सुचवायचं आहे की अशा प्रकारचा कार्यक्रम केल्याने ज्यांच्यासाठी आपण कार्यक्रम करत आहोत तो ध्येय आपला पार पडेल.
वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. पुढची पिढी सक्षम होण्यासाठी आत्ता पालकांनी ह्याच्यामध्ये लक्ष घालणं खूप गरज गरजेचं आहे आणि ही नितांत गरज आहे. मुलामुलींचा परिचय होणं, ओळख होणं, जमल न जमल त्या योगायोगाच्या गोष्टी आहेत पुढं, परंतु बाहेर येणं, समाजामध्ये मिसळणं हे खूप महत्त्वाचं आहे. परंतु सध्या हे दिसून येत नाही. <clears throat> अजून समाज बांधव जे आहेत आपल्यातले, आपले समाज बांधव जे आहेत ते बाहेर यायला तयार नाहीत, समाजामध्ये मिसळायला तयार नाहीत. कुणी मोठा असू, श्रीमंत असू, गरीब असू, क्लास वन असू, सुपर क्लास वन असू, त्यांनी बाहेर यायला पाहिजे, आपल्या समाज बांधवामध्ये मिसळायला पाहिजे. परंतु ही उणीव दिसती.
सोलापूरची चांगली परंपरा या सुशीलधारा विचारमंचनं आयोजित केलेली आहे. खऱ्या अर्थानं बघायला गेलं तर अनेक ठिकाणी वधूवर मेळावे होत असतात, परंतु सोलापूरचा हा वधूवर मेळावा म्हणजे आपलं वेगळेपण साजरा करणार आहे. यामध्ये वधू आणि वर त्याच्या त्याच्या शिक शैक्षणिक पात्रतेप्रमाणे, वयोमानाप्रमाणे त्यांना अमोरासमोर बसवलं जातं आणि त्यांचा परिचय ते स्वतः वधू आणि वर स्वतः करून देत असतात.
मेळाव्याला माझी पहिल्याच वर्षी हजेरी आहे.
तसेच दिनांक दहा मे दोन हजार पंचवीस रोजी वार रविवार या दिवशी कक्कया समाज सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाच्या वतीने सा भव्य दिव्य असा सामूहिक विवाहाचा कार्यक्रम आयोजन केलेला आहे.
इथलचं सगळं नियोजन पाहिल्यानंतर अतिशय सुंदर, वाकबगार आणि यासाठी जे परिश्रम घेतले सच्चिदानंद वटकर साहेब आणि त्यांच्या पूर्ण टीमनं, जोगदनकर साहेब, शिंदे साहेब, या सगळ्यांनी जे परिश्रम घेतले वाखाणण्याजोगी गोष्ट आहे. याला आणखी पुढच्या वर्षी जास्त प्रतिसाद लाभेल.
तोही पूर्णतः मोफत असून या कार्यक्रमानिमित्त ज्यांची कुणाची जोडीदाराची निवड झालेली असेल त्याही.
नुसतं कार्यक्रमाचं नियोजन नाही, जेवणाचे सुद्धा मोफत आणि अगदी व्यवस्थित स्वादिष्ट जेवण देऊन या कार्यक्रमाला जास्तीत जास्त अतिशय सुंदर बनवण्याचा त्यांनी प्रयत्न केला.
मान्यवरांसाठी स्टेज ठेवलेलं नाही, ती एक चांगली गोष्ट झालेली आहे. कारण हां, तीच प्रथा आम्ही आमच्या समाजामध्ये उतरवत आहे. अशा पद्धतीने जे चांगलं उत्कृष्ट त्यांनी कार्यक्रम केला त्याबद्दल त्यांच्या मंडळाचा धन्यवाद.
वधूवर परिचय मेळाव्यात बारा प्रकारच्या वर्गवारीनुसार इच्छुकांचा परिचय करून देण्याची सोय उपलब्ध केली होती. नाव नोंदणी कक्षात नोंदणी करण्यात येत होती. वीरशैव कक्कय्या महिला प्रतिष्ठानच्या संस्थापिका अध्यक्षा संगीता जोगधनकर व सुशील विचारधारा बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या उपाध्यक्षा रेखा वटकर यांनी सदर वधूवर परिचय मेळाव्याविषयी सविस्तरपणे माहिती दिली.
त्यांना योग्य साथीदार निवड करण्यास इथं मदत करतो. पुस जरी मुला मुलीने आता इथं त्यांचे परिचय दिलेला असेल तर पुस्तकाद्वारे वर्षभर त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहतो. मुलांचे फोटो, बायोडेटा पाठवणे ह्या गोष्टी करून सतत लग्न जुळवण्याचा प्रयत्न करतो आणि हे मोठा भार उचललेला आहे. सच्चिदानंद होटकर आहेत, राजेश क कटकधोंड आहेत, गंगाधर जोगदनकर आहेत, सदाफुले आहेत, आणखीन सगळे पदाधिकारी आहेत ज्यांनी हे सगळं मोठं धनुष्यबाण उचललेलं आहे. पूर्ण भारतातून आपल्या समाजाचे लोक येत आहेत आणि त्यांना हा इतर मेळाव्यापेक्षा हा मेळावा का आवडतोय, तर त्यांच्या मुलामुलींचे जे वय होत आहेत त्याला प्राधान्य देऊन, त्याला नजरेसमोर ठेवून, ह्या अडचणींना मात करत आपल्या मुलामुलींचे लग्न लवकर व्हावेत हा एक मोठं ध्येय घेऊन हे मंडळ पुढे जात आहे. समाजामध्ये इतर अनेक मेळावे होत जातात, पण ह्या मेळाव्याला पालकांनी, मुलामुलींनी खूप सहकार्य केलेलं आहे, कारण यातून लग्नही तितकीच झालेली आहेत. तर ह्या मंडळाने असंच आणखीन लग्न जुळवत राहावेत आणि समाज आपला विखुरलेला आहे असं म्हणून घरीच न बसता त्या समाजाला एकत्र आणण्याचं, एका छताखाली आणण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे मी ह्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देते.
आज आमच्या संस्थेला सात वर्ष झालेले आहे आणि काम इतकं छान सुंदररित्या आम्ही करतोय आणि हे यातून लग्नसुद्धा खूप जमलेली आहेत. आणि वधूवर मेळावा हा आम्ही इतर मेळाव्यांसारखा घेत नाही आणि सकाळी स नऊ वाजल्यापासून ते सहा वाजेपर्यंत सकाळी चहा, नाश्ता, दुपारचं जेवण आणि संध्याकाळचा चहा अशा रीतीने त्यांची व्यवस्था केलेली असते परगावच्या लोकांसाठी आणि इथल्या लोकांसाठीही. आणि समोरासमोर वधू नियोजित वर आणि वधूंना समोरच आमने सामने बसवून त्यांना आम्ही त्यांचा परिचय द्यायला लावत असतो आणि त्यामुळे अशा अशा प्रकारे खूप लग्न जमतात आणि फोन पण येतात आम्हाला की तुमच्यामुळं असं असं लग्न जमलेलं आहे. हां, व्हॉट्सअप ग्रुपला त्यांचे बायोडाटा येतात की रात म्हणजे चालूच असतात बायोडाटा शेअर करायचं आणि तेही काम आम्ही विनाशुल्क बायोडाटा शेअर करत असतो.
भोजनाची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. सर्वांनी मनसोक्तपणे भोजनाचा आनंद लुटला. यावेळी मुरुड गावाहून आलेल्या आजी आजोबांनी शिदोरीचा आस्वाद घेतला. सुशील विचारधारा बहुउद्देशीय सामाजिक संस्थेने आयोजिलेल्या वधूवर परिचय मेळावा समाजासाठी अनुकरणीय व आदर्शवत आहे, अशी प्रतिक्रिया वेदांती डेव्हलपर्सचे संचालक विनोद शिंदे यांनी दिली.
आज मला सांगण्यास खूप आनंद होतो आहे की माझ्या समाजाचे ढोर समाजातून आज जो वधूवर सूचक मेळावा भरलेला आहे त्याचा रिस्पॉन्स पाहता खूप प्राऊड फील होतो आहे. कारण का की आज माझ्या समाज मागास जरी असला तरी आज इतर इथं जर पाहता कुठल्या समाजातील बांधव माझे मागास दिसत नाहीत किंवा कोणी, कारण आज इथं सर्व डॉक्टर, इंजिनियर, सर्व सर्व गटातले लोक आपले आपले सर्व एकत्र समाज बांधव एकत्र येण्यासाठी आणि आपल्या समाज उद्धार करण्यासाठी व स समाजातील मुलामुलींना एकत्र येण्यासाठी आज जो मेळावा भरला आहे, विवाह मेळावा भरला आहे, ह्या जो माध्यम आहे आमचा सुशील विचार मंच व आणि संत वीरशैव कक्कय्या समाज यांच्या माध्यमातून ज्या ज्या प्रौढ लोकांनी, आमच्या वयस्कर लोकांनी, ज्यांनी सर्व वय वय विसरून लहान मुलांना आमच्या प्रेरणा देण्यासाठी जे काम केलेलं आहे ते सर्वात अद्भुत काम आहे. आणि अशीच प्रेरणा आमच्या सर्व समाजाला मिळवण्यासाठी की हे सर्वात प्र प्रोत्साहनदायक वातावरण इथं आहे. आज अशाच प्रकारचे विवाह वधूवर सूचक मेळावा संपूर्ण महाराष्ट्रात, संपूर्ण भारतात, संपूर्ण देशात भरावा आणि अशाच प्रकारचे छान छान उपक्रम माझ्या समाजातून, माझ्या माझ्या प्रौढ लोकातून, माझ्या युवा लोकातून व्हावे, हीच आमची सदिच्छा.
या मेळाव्यात डॉक्टर, इंजिनियर, वकील आदी विविध क्षेत्रातील इच्छुक वधूवर पालकांसह सहभागी झाल्याचे चित्र पाहायला मिळाले. वीरशैव कक्कय्या ढोर समाजातील इच्छुक वधूवरांचा परिचय मेळावा समाजाची गरज लक्षात घेऊन कल्पकतेने व सूक्ष्मपणे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती सुशील विचारधारा बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सच्चिदानंद वटकर, मेळाव्याचे अध्यक्ष गंगाधर जोगधनकर, सचिव संजय जोगधनकर, खजिनदार राजेश कटकधोंड, उपाध्यक्ष अशोक सदाफुले, कार्याध्यक्ष मनोज वटकर, सदस्य दीपक सोनवणे यांनी दिली.
पूर्ण भारतातील ढोर समाजाच्या वधूवरांना साथ घातली होती, त्या त्याला प्रतिसाद आज इथं खूप मोठ्या प्रमाणावरून महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्रा इतकंच नव्हे तर गुजरात, अगदी लांब लांब पण परदेशातले पण काही वधूवर उपस्थित राहिलेले आहेत. आम्ही संपूर्ण भारा म्हणजे महाराष्ट्रभर आणि कर्नाटकात फिरलो, समाजाला साथ घातली आणि झाडून सगळ्या वधूवरांनी सोलापुरात उपस्थित राहावं म्हटलं आणि त्याप्रमाणे अपेक्षेसारखे नाही पण मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. आणि आजचा जो जी गर्दी पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की आम्ही योग्य दिशेने जात आहोत असं वाटतं. आणि सुशील विचारधारा ही नुस बहुउद्देशीय संस्था जरी असली तर वधूवर कामावर जास्त लक्ष केंद्रित करते. आणि आमचं एक उद्दिष्ट आहे, वधूवराच्या सोबत समाज संघटन आणि समाजामध्ये संवाद वाढला पाहिजे. समाज संवाद वाढवत असताना समाजाच्या समस्या, राजकीय विचार, सं या सगळ्यांसाठी आम्ही सोयरा नावाचं पुस्तक दरवर्षी वधूवराच्या मेळाव्यानंतर वधूवर सूचीसहित प्रसिद्ध करतो.
वधूवर मेळावा, परिचय मेळावा कर्नाटक, आर आंध्र, गुलबर्गा, पुणे, परभणी, इचलकरंजी, कोल्हापूर, सातारा या ठिकाणातून व पालक आणि वधूवर मिळून एकूण अकराशे ते बा जवळजवळ बाराशे पालक आणि वधूवर मुलं आलेले आहेत. तुम्ही माझ्या पाठीमागं बघू शकता, कमीत कमी पावणे चारशे ते रजिस्ट्रेशन झालेलं आहे. आणि हा आमचा आगळा वेगळा कार्यक्रम आहे. आम्ही इथं कुणाचा सत्कार करत नाही, कुणा देणगीदाराचा सत्कार करत नाही.
परिचय मेळावा म्हणजे फक्त मुलांचा मुलींचा परिचय, पालक परिचय मेळावाच घेत असतो, म्हणून आमचा हा का कार्यक्रम वेगळा असतो.
नमस्कार, सर्व सोलापूरवासियांना विनंती आहे की वीरशैव कक्कय्या ढोर समाजाचं या ठिकाणी ऐतिहासिक असा वधूवर मेळावा अरेंज केला आहे आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता माझ्या मागं आतापर्यंत जवळपास साडेतीनशे ते चारशेच्या आसपास रजिस्ट्रेशन होत आलेलं आहे आणि सगळ्यांचं मोठ्या प्रमाणात वधूवराचं तर आहेच आहेत, त्यांच्या पालकांचे सुद्धा इथे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत. त्याबद्दल मी सर्व वीरशैव कक्कय्या ढोर समाजाच्या सर्व समाज मंडळाला मी धन्यवाद देतो.
जवळजवळ महिना झाला आम्ही सगळ्या ठिकाणी भेटी देऊन लोकांच्या लोकांना याबद्दल सांगितलेलं आहे आणि त्यांनी मोठ्या प्रमाणात आम्हाला या ठिकाणी सहकार्य दिलेलं आहे. सध्या काळाची गरज आहे की आपला जो समाज आहे तो विखुरला गेलेला आहे. पूर्वी आपल्या वस्त्यावर आपण राहत होतो, परंतु आता समाज सुधारलेला असल्याकारणानं विखुरला गेलेला असल्यामुळे एकमेकांच्या गाठीभेटी होत नाहीत. त्या दृष्टिकोनातून आम्ही हा सामाजिक विचार करून हा मेळावा आम्ही आयोजित केलेला आहे. या ठिकाणी वधू आणि वर या दोघांनाच फक्त आम्ही बोलायला संधी देतो आणि त्याचा मोठा प्रतिसाद आम्हाला या गेल्या सहा ते सात वर्षात चांगल्या प्रकारे मिळालेला आहे आणि असंच मिळत राहील.
एक मोठा प्रतिसाद इथं मिळालेला आहे आणि या मेळाव्याच्या निमित्ताने ढोर समाजातील इच्छुक वधूवरांना त्यांच्या आवडीनिवडीनुसार वधू आणि वर मिळणं सहज शक्य झालेलं आहे आणि या मिळालेल्या प्रतिसादाबद्दल ढोर समाजातील सर्व महाराष्ट्रातील समाज बांधवांचं मी स्वागत करतो आणि त्यांना शुभेच्छाही देतो. या मेळाव्याचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे इथं कुठल्याही पद्धतीचा अनावश्यक कार्यक्रम केला जात नाही. सर्व वधू आणि वर यांच्या परिचयासाठी भरपूर वेळ दिला जाऊन त्यांच्यामध्ये लग्न कसे जमतील, त्यांच्या काही अडचणी असतील तर त्या सोडवण्यासाठी ते प्रयत्न केले जातात.
वीरशैव कक्कय्या समाजाचे सर्व आप्तेष्ट आपल्या या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत आणि आपसात आपले या ठिकाणी परिचय करून देत आहेत. या परिचयाच्या नंतर आता आम्ही चारच्या सुमारास एक राऊंड टेबल, ज्या मुला मुलींचा विवाह जमणार आहे त्यांना राऊंड टेबलची व्यवस्था करून घेऊन त्यांचे या ठिकाणी विवाह जमवण्याचा आम्ही तोकात प्रयत्न करत आहोत. याशिवाय माझ्याकडे संस्थेने घटस्फोटित मुलं मुली जे आहेत व विधवा किंवा विधूर हे सुद्धा एकत्रित करून त्यांचे विवाह जमवून देण्याचा आम्ही प्रयत्न करीत आहोत.
की मी महाराष्ट्रभर कधी असा वधूवर मेळावा पाहिला नाही आणि हा माझे मित्र अशोक सीताफुले यांनी सांगितल्याप्रमाणे हा न भूतो न भविष्यती असा आहे आणि याच्या पुढे आम्ही असाच जास्तीत जास्त चांगला कार्यक्रम करू आणि असं वधूवर सूचक म्हणून अ, बऱ्याच जोड्या जे आता आजकाल मुली भरपूर अ, बिन लग्नाच्या पडल्यात किंवा मुलं पडलेत, त्या सगळ्यांना एकत्र आणून त्यांचा संसार चालू होईल या दृष्टिकोनाचा आम्ही प्रयत्न करू आणि याचा सर्वांनी फायदा घ्यावा आपल्या समाजाने. ही सर्वांना नम्र.
सदरचा वधूवर परिचय मेळावा यशस्वी करण्यासाठी संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी मोलाचे योगदान दिले. मेळाव्यास समाज बांधवांचा उत्स्फूर्त प्रतिसाद प्रतिसाद मिळाला. या मेळाव्याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी श्री गणेश शिंदे यांनी.